राज्याच्या राजकारणात अजित पवार हे नाव एखाद्या करिश्मापेक्षा कमी नव्हतं. त्यांची काम करण्याची पद्धत, जिद्द, चिकाटी, शिवाय प्रशासनावर त्यांचा असलेला वचक यातून अजितदादांचा रुबाब आपल्याला दिसायचा. मात्र लोकसभा निवडणुकीनंतर अजित पवार कुठेतरी मागं पडल्याची चित्र आहेत. तर आगामी विधानसभेबाबत बोलायचं झालं तर अजित पवार त्यांचा गट घेऊन एकटे लढण्याची शक्यता आहे आणि त्याच संदर्भात आपण आज बोलणार आहोत. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतात Sattawari. लोकसभा निवडणुकीनंतर अजित पवार कुठेतरी एकटे पडल्याचं दिसतंय. लोकसभेला भाजपच्या झालेल्या पिछेहाटमुळे राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं देखील आपल्या मुखपत्रातून त्यांच्यावर टीका केली होती. तसंच भाजपच्या आमदारांनी देखील अजित पवारांना सोबत घेण्याची गरज नव्हतं असं बैठकीत बोलून दाखवलं होतं. यामुळे कुठंतरी अजित पवारांचं महायुतीतलं महत्त्व कमी झाल्याचं दिसतंय. त्यामुळे अजित पवारांना स्वतःचं महत्त्व कायम ठेवायचं असेल तर त्यांना आज आगामी विधानसभा निवडणुकीत चांगली कामगिरी करणं गरजेचं आहे. मात्र महायुतीतल्या जागा वाटपाच्या येणाऱ्या बातम्या पाहता अजित पवार गटाच्या वाट्याला मोजक्याच जागा येण्याची शक्यता आहे. तसंच महायुतीत असल्यामुळे त्यांच्यासोबत आलेल्या काही आमदारांची तिकीट कापली जाण्याची शक्यता आहे. जर खरंच असं झालं तर अजित पवारांच्या नेतृत्वावर प्रश्नचिन्ह उपस्थित होऊ शकतं आणि ही बाब अजित पवार जाणून आहेत. कदाचित त्याची चाचपणी देखील त्यांनी सुरू केल्याचं दिसतंय. त्याचं उदाहरण म्हणजे नुकतंच अजित पवार यांनी महिला, तरुण, शेतकरी आणि अल्पसंख्याकांना लाभ देणाऱ्या अनेक योजनांचा प्रचार करण्यासाठी जनसन्मान यात्रा अभियानाची घोषणा केली आहे. ही यात्रा आठ ऑगस्टला नाशिक पासून सुरू होऊन एकतीस ऑगस्ट पर्यंत चालणार आहे. यात पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा असा भाग पूर्ण करून ही यात्रा मुंबईत पोहोचेल. यातून अजित पवार आपल्याला जिंकता येणाऱ्या जागांचा अंदाज लावू शकतात. शिवाय अंतर्गत सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार अजित पवारांनी आपल्या ब्रँडिंगसाठी नवीन पी आर एजन्सी देखील लावली आहे, जी त्यांनी केलेल्या कामाचं सोशल मीडियावर जोरदार ब्रँडिंग करत आहे. तसंच अजित पवारांच्या एकट्यानं लढण्याबाबत आणखी शक्यता पाहिली तर महायुती आणि मुख्यतः भाजपबद्दल लोकांच्या मनात रोष आहे आणि ही बाब अजित पवारांना त्यांच्या अनुभवावरून लक्षात आली असेलच. शिवाय लोकसभा निवडणुकीचं विश्लेषण केलं तर महाविकास आघाडीला जी मतं मिळाली होती ती मुख्यतः मुस्लिम मतं होती आणि राष्ट्रवादीचा मतदार देखील मुस्लिम राहिलाय. पण अजित पवार महायुतीसोबत गेल्यानं मुस्लिम मतदार त्यांच्यापासून दूर झाला आणि याचा फटका येणाऱ्या विधानसभेत देखील बसणार याची शक्यता आहे. शिवाय जरांगे पाटलांच्या आंदोलनामुळे मराठा मत देखील महायुतीच्या विरोधात आहे, त्यामुळे महायुतीपासून वेगळं लढलं तरच फायदा आहे असं अजित पवारांना वाटत असलं आणि त्यामुळेच कदाचित अजित पवारांनी विशाळगडावरील घरांची तोडफोड झालेल्या मुस्लिमांची भेट घेतली असेल. आणि आणखी एक अंदाज लावला जातोय तो म्हणजे अजित पवार एकटे लढले आणि त्यांच्या किमान पन्नास जरी जागा निवडून आल्या तर ते सरकार स्थापनेत किंग मेकर होऊ शकतात अशी देखील शक्यता आहे. आता या साऱ्या शक्यता आहेत ज्या आम्ही तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला, तर याबद्दल तुम्हाला काय वाटतं? खरंच अजित पवार एकला चलोरेचा नारा देतील? तुमचं मत काय आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा.